या बातमीचे प्रायोजक आहे हॉटेल आयना. खास फॅमिली सोबत जेवणाची सोय. हॉटेल आयना, किडवाई चौक, सोलापूर.
शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल करू ही मोदींची गॅरंटी होती, पण 10 वर्षानंतर सुद्धा एकही गॅरंटी पूर्ण झाली नाही, असं संजय राऊत सांगत आहेत. 10 वर्ष नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान आहेत. 2014 ते 2019 या दोन्ही वेळेला नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांना वचन दिलं होतं की शेतकऱ्यांच्या हमीभावासंदर्भात निर्णय घेऊ, त्यांना त्यांच्या मालाचा हमीभाव देऊ, ही मोदींची गॅरंटी होती. शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल ही मोदींची गॅरंटी होती, पण 10 वर्षानंतर सुद्धा एकही गॅरंटी शेतकऱ्यांच्या बाबतीत पूर्ण झालेली नाही. उलट शेतकऱ्यांवर 3 काळे कायदे लादण्याचा प्रयत्न झाला. शेतकऱ्यांच्या जमिनी कॉन्ट्रॅक्ट फॉर्मच्या माध्यमातून भाजपला देणग्या देणाऱ्या बड्या उद्योगपतींच्या घशात घालण्याचा प्रयत्न झाला आहे. शेतकरी न्याय मागण्यासाठी जेव्हा पुढे आले तेव्हा त्यांच्या अंगावर अश्रुधुराच्या नळकांड्या आणि गोळ्या घालवण्यात आल्या, ही मोदींची गॅरंटी असल्याचं संजय राऊत म्हणाले आहेत. कृपाशंकर सिंग यांचं नाव येऊ शकतं, पवन सिंग यांचं नाव घेऊ शकतं, मात्र महाराष्ट्रातून नितीन गडकरी यांचं नाव पहिल्या यादीत न येणं हा त्यांचा अपमान आहे, महाराष्ट्राचा अपमान आहे. ते खूपच स्पष्ट वक्ता आहेत, खूपच प्रामाणिक नेते आहेत. आम्हा सर्वांना वाईट वाटलं की त्यांचं नाव नाही, असेही संजय राऊत म्हणाले आहेत. पाहुयात नेमकं खासदार संजय राऊत काय म्हणाले आहेत त्या बाबतीतला त्यांचा हा व्हिडिओ.
शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. 10 वर्ष नरेंद्र मोदी हे या देशाचे पंतप्रधान आहेत. 2014, 2019 या दोन्ही वेळेला नरेंद्र मोदी यांनी वचन दिलं होतं शेतकऱ्यांना की हमी भावासंदर्भात निर्णय घेऊ, शेतकऱ्यांना त्यांच्या मालाचा हमी भाव, मिनिमम Support प्राइस MSP, Bhajpa सरकार हे मोदी की गॅरंटी देऊ, शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल, दुप्पट, किसानों का इनकम डबल, ये मोदी गॅरंटी. 10 साल के बाद भी, 10 वर्षानंतर सुद्धा एकही गॅरंटी शेतकऱ्यांच्या बाबतीत पूर्ण झाली नाही. उलट शेतकऱ्यांवर 3 काळे कायदे लादण्याचा प्रयत्न झाला. शेतकऱ्यांच्या जमिनी या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाला देणग्या देणारे बडे उद्योगपत्यांच्या घशात घालण्याचा प्रयत्न झाला. शेतकरी जेव्हा न्याय मागण्यासाठी पुढे आले तेव्हा त्यांच्यावर अश्रुधुराच्या नळकांड्या आणि गोळ्या चालवण्यात आल्या. ही मोदींची गॅरंटी.
नरेश टिकैत यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालं 2020 साली, तेव्हा 720 शेतकऱ्यांना मृत्यू पत्करावा लागला. कालच्या आंदोलनामध्ये 4 शेतकरी मृत्यू पावले. आता उद्याच्या आंदोलनामध्ये जे दिल्लीत शेतकरी येणार आहेत मिनिमम सपोर्ट प्राइस या मुख्य मागणीसाठी, तेव्हा तुम्ही त्यांच्यावरती रणगाडे चालवणार का? देशातला शेतकरी वर्गाचा आवाज हे शेतकरी उठवतायत आणि त्यांच्या मागण्या अत्यंत सामान्य आहेत. नरेंद्र मोदी हे दोन्ही निवडणुकामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत फसवणुकीची भूमिका घेत होते, हे आता स्पष्ट झालंय. म्हणून देशातला शेतकरी हा अस्वस्थ होऊन रस्त्यावर उतरलाय. दिल्लीत राजधानीमध्ये त्याला येऊ दिलं जात नाही. राजधानी काय भारतीय जनता पक्षाच्या मालकीची आहे की काय? हा, राजधानी देशाची आहे, प्रत्येक नागरिकाची आहे आणि प्रत्येकाला देशाच्या राजधानीत येऊन आपले प्रश्न मांडण्याचा अधिकार आहे. दिल्लीमध्ये ब्रिटिशांचाही दरबार भरत होता आणि शेतकरी ब्रिटिशांच्या दरबारात सुद्धा आपली मागणी जाऊन मांडत होते. महात्मा फुले यांचं नाव आपण घेता, महात्मा फुल्यांनी तर ब्रिटिशांच्या दरबारात जाऊनच शेतकऱ्यांच्या व्यथा मांडलेल्या आहेत, शेतकऱ्यांचा असूड काढला आहे. पण या मोदींच्या काळामध्ये शेतकऱ्यांना त्यांचे प्रश्न मांडता येत नाहीत, देशाच्या राजधानीत जाता येत नाहीत, मुंबईत येता येत नाही. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. म्हणून आम्ही आज सगळे चर्चा करू शेतकऱ्यांच्या आंदोलनाविषयी आणि त्यानंतर काय करायचं ते पाहू.
काल शासन आपल्या दारी शेतकऱ्यांचे असतील इतर लाभार्थ्यांचा कार्यक्रम का झाला?
सर, हिंदी में जानना चाहेंगे, हिंदी में जानना चाहेंगे, 10 तारीख को पूरे फार्मर्स रेल रोको कर रहे हैं पूरे हिंदुस्तान में और दिल्ली में उनको जाने नहीं दे रहा है, क्या कहना चाहेंगे इसके?
देखो, दिल्ली देश की राजधानी है और अगर हमारा किसान, बेरोजगार, मजदूर जो समस्या से पीड़ित है, वो देश के राजधानी में जाकर सरकार के सामने न्याय नहीं मांगेगा तो कहाँ जाएगा वो? ब्रिटिश काल में दिल्ली में ब्रिटिशों का दरबार भी होता था और वहाँ भी हमारे लोग जाकर।
सोलापूरच्या हॉटेल क्षेत्रात नावाजलेलं एकमेव नाव हॉटेल आईना.
चिकन बिर्याणी, चिकन अंगारा, चिकन हंडी, आयना special chicken, special chicken tandoori, chicken 65, chicken Hyderabadi यांसारखे चिकनचे भरपूर डिश उपलब्ध.
एक बार खाओगे तो बार बार आओगे.
फॅमिलीसाठी खास चिकन बिर्याणी पॅक मिळेल. पार्सलची सुविधा, खास फॅमिली सोबत बसून जेवणाची सोय फक्त हॉटेल आयनामध्ये.
सोलापूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं प्रसिद्ध हॉटेल, हॉटेल आईना. टेस्टसाठी एकदा अवश्य भेट द्या.
आमचा पत्ता किडवाई चौक, सोलापूर. ऑर्डर व बुकिंगसाठी संपर्क मुस्ताक शेख, 9975466720 आणि 7972055022.